श्री स्वामी समर्थ. तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजकाल आपण बघतच असतो, कुठं सोनाराच्या दुकानात तर कुठं हॉटेलमध्ये सुद्धा किंवा कुठं मोठे मोठे राजवाडे, तिथं आपल्याला गजलक्ष्मी बघायला मिळतात. आजकाल सर्वांकडे म्हणजे मोठे मोठे ज्यांचे व्यवसाय असतील किंवा त्यांचं मोठं काहीतरी हॉटेलसारखं काही बिझनेस असेल, त्यांनी ते सुद्धा आजकाल गजलक्ष्मी ठेवत असतात. पण का बरं ही गजलक्ष्मी ठेवत असेल, याचे फायदे काय आहे, या ठेवल्याने काय होते, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. सर्वात आधी गजलक्ष्मी घेताना कोणत्या गोष्टीचं पालन करावे आणि ती कशी घ्यावी. ज्या गजंत लक्ष्मीची म्हणजे जो हाती असतो ना, ज्याची सोंड वरती असेल तीच गजलक्ष्मी आपल्याला घरामध्ये आणायची आहे. असं म्हटलं जातं की ज्या गजंत लक्ष्मीची म्हणजे ज्या हातीची सोंड वरती असते तर ती आपल्याला भरभरून असा आशीर्वाद देत असते. म्हणून घेताना कधीही त्यांची सोंड ही वरती असलेली पाहिजे. जेव्हा आपण हत्ती म्हणजे गजंत लक्ष्मी घरामध्ये देवघरामध्ये ठेवत असतो तेव्हा आपल्या घरामध्ये कोणतीही निगेटिव्हिटी येत नाही. आणि गजंत लक्ष्मी म्हणजे साक्षात म्हणजे देवींनासुद्धा ते प्रिय आहे. देवीसुद्धा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी नक्की गजंत लक्ष्मी घरामध्ये ठेवावी. गजंत लक्ष्मी घेताना नेहमी जोडीनेच घ्यावे, एक गजंत लक्ष्मी घेऊ नका. नेहमी त्याची जोडीनेच म्हणजे एक म्हणजे आणि त्याच्यासोबत दुसरी अशा दोन गजंत लक्ष्मीच घ्याव्या. गजंत लक्ष्मी नेहमी म्हणजे एका जागेवर स्थिर आहे अशी नाही घ्यायची, त्याचा एक पाय पुढे असलेला म्हणजे ती चालते या स्थितीमध्ये असतानाच गजंत लक्ष्मी घ्यावी. आता तुम्हाला समजलं असेल गजंत लक्ष्मी कशी घ्यावी. आता तुम्हाला सांगते की ती गजंत लक्ष्मी देवाऱ्यामध्ये कशी ठेवावी. गजंत लक्ष्मी देवाऱ्यात ठेवण्यासाठी तुम्ही पितळाची किंवा चांदीची घेऊ शकतात. आणि आता चांदीची घेणे म्हणजे शक्य नाही, कारण आता चांदीचा भाव खूप मोठा झालेला आहे, खूप वाढलेला आहे. त्यामुळे आपल्या सर्वसामान्य माणसाला चांदीची घेणे जमणार नाही. त्यामुळे आपण पितळाची सुद्धा म्हणजे पितळाची, मी तरी माझ्या देवघरामध्ये पितळाचीच ठेवलेली आहे. तुम्हाला ह्या हत्तीच्या मूर्ती आपल्या केंद्रामध्ये सुद्धा मिळू शकतात किंवा आता तर धार्मिक दुकानात कुठे पण मिळून जातात. आता प्रत्येकांच्या घरात असतील, पण ज्यांच्या घरात नसेल त्यांनी आवर्जून ठेवावे. याचे खूप सकारात्मक परिणाम आपल्याला बघायला मिळतात.
हत्ती हे नकारात्मकता शोषून घेतात, म्हणून हत्ती हे देवघरामध्ये समोरच्या दिशेने ठेवतात. बरेच लोक मुख्य दरवाजांच्या बाहेरसुद्धा ठेवतात, ते ठेवू शकतात, पण शक्यतो देवघरामध्येच ठेवावे, कारण ते हत्तीसुद्धा माता लक्ष्मीचं एक स्वरूप आहे आणि देवघरामध्ये ठेवल्यानंतर आपण त्याची विधिवत म्हणजे पूजा करतो, हळद कुंकू अक्षदा आपण त्याला लावतो, आपली देवपूजा होते तेव्हा त्याचीसुद्धा पूजा होत असते, त्यामुळे देवघरातच ठेवावे. गजंत लक्ष्मी देवघरामध्ये ठेवताना त्यांची मागची पाठ आहे ही देवांकडे आली पाहिजे आणि त्यांचं ते तोंड आहे हे आपल्या दिशेने, म्हणजे आपण जसं बसतो ते आपल्याकडे बघत आहे असं आपल्याकडे आले पाहिजे. म्हणजे एकंदर तुम्हाला सांगायला गेलं तर आपण सर्व आपले देव मांडलेले असतात आणि ती मुख्य म्हणजे आपण जसे सगळे देव राहतात आणि मुख्य आजूबाजूला जसं आपण बाहेर दरवाजाच्या बाहेर आजूबाजूला ठेवत असतो दोन्ही साईडला, तसंच आपल्याला देवाच्या दोन्ही साईडला आतमध्ये ठेवायचे आहे. तुम्हाला कळलं असेल मला काय म्हणायचं आहे, तुम्ही समजून घ्या. गजंत लक्ष्मी फक्त आणायची नाही, तिची आपल्याला पूजासुद्धा करायची असते. आपण जसं श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करत असतो तसंच श्रीयंत्र हे लक्ष्मीचं मातेचं आसन आहे आणि तसंच हे गजंत लक्ष्मीसुद्धा लक्ष्मी मातेचं वाहन आहे, त्यामुळे आपल्याला त्याचंसुद्धा पूजन करायचं असतं. जसं आपण श्रीयंत्रावर श्रीसुक्तमने कुंकुमार्चन करत असतो तसं एक वेळा तरी गजंत लक्ष्मीवर कुंकुमार्चन नक्की करावे. जसं तुम्हाला जमेल किंवा मंगळवारी जमलं तर तुम्ही मंगळवारीसुद्धा याच्यावर कुंकुमार्चन सेवा करू शकता ना. आता तर मार्गशीर्ष महिना आहे, त्यामुळे तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा त्याच्यावर एक वेळेत तरी कुंकुमार्चन करू शकतात. तुम्ही रोज जमलं तर रोजसुद्धा करू शकता, मंगळवारी करा, पौर्णिमेला करा. मला माहीत आहे रोज कोणाचंच जमत नाही. माझं सांगायचं गेलं तर माझंसुद्धा रोज करणं शक्य होत नाही, तर मी मंगळवारी नाहीतर पौर्णिमेला करू शकतात आणि मी तेव्हाच करते. ज्यांनी कोणी गजंत लक्ष्मी अजून घेतली नसेल तर त्यांनी ह्या मार्गशीर्ष महिन्याच्या पवित्र महिन्यामध्ये तुम्ही आवर्जून गजंत लक्ष्मी नक्की घ्या, कारण ते माताचंच एक स्वरूप आहे आणि तुम्ही ते गजंत लक्ष्मी मार्गशीर्ष महिन्यामध्ये घरी आणणार आहे, त्यामुळे ज्यांनी घेतली नाही त्यांनी आवर्जून घ्या. आता हे गजंत लक्ष्मी आपण घरी आणतो, मग त्यांना सिद्ध कसं करायचं ते तुम्हाला सांगते. आपण जेव्हा नवीन गजंत लक्ष्मी आणत असतो तेव्हा त्यांना आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवा, दोघींना सोबत पाण्याने धुवा. नंतर त्यांना दुधाने किंवा पंचामृतने त्यांचा अभिषेक करा. अभिषेक झाल्यानंतर त्यांना एक वेळा श्रीसुक्तमने त्यांच्यावर कुंकुमार्चन करा. आणि ज्यांच्याकडे आधीपासून गजंत लक्ष्मी असेल आणि त्यांनी आतापर्यंत त्याच्यावर सेवा केली नसेल तर त्यांनी आवर्जून त्याच्यावर सेवा करा.
आपण कोणतीही पूजा मांडतो किंवा महालक्ष्मीचे उपवास म्हणा किंवा आपण गणपती बसवतो किंवा सत्यनारायण करतो तेव्हा नक्की आवर्जून गजंत लक्ष्मीला नक्की ठेवायचं. मी आधी तुम्हाला सांगितलं की गजंत लक्ष्मी हे माता लक्ष्मीचं स्वरूप आहे एक, मग त्यामुळे ते प्रत्येक पूजेमध्ये आपण त्यांना ठेवलंच पाहिजे. घरामध्ये सकारात्मकता आणण्यासाठी गजंत लक्ष्मी घरामध्ये नक्की आणा. या गजंत लक्ष्मीचे खूप सारे फायदे आहेत, त्यामुळे नक्की यांना घरामध्ये आणा आणि यांना नक्की तुमच्या देवघरामध्ये स्थापित करा. त्यांनी आतापर्यंत गजंत लक्ष्मी देवघरामध्ये ठेवली नसेल तर त्यांनी आजपर्यंत कोणीही गजंत लक्ष्मी घेतली नसेल तर त्यांनी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आवर्जून गजंत लक्ष्मी खरेदी करा आणि त्यांना आपल्या देवघरामध्ये स्थापित करा. आजची उपयुक्त माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.